काँग्रेसचे राहुल गांधी यांनी विदेशामध्ये जाऊन एका news चॅनलवर मुलाखत दिली की जेव्हा भारत देशामध्ये आमची सत्ता येईल तेव्हा आम्ही भारत देशातील आरक्षण संपुष्टात आणू, असे आरक्षणवादी वक्तव्य काँग्रेसचे राहुल गांधी यांनी केल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व काँग्रेस खासदारांच्या निवासस्थानासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निदर्शने करण्याचे आदेश ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दिले. त्या अनुषंगाने सोलापूरमध्ये सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या निवासस्थानासमोर निदर्शने करण्याचे आयोजित केले असता प्रणिती शिंदे या सोलापुरातून पळ काढल्याचे वंचित बहुजन आघाडीचे निरीक्षक सोमनाथ साळुंखे यांनी पत्रकारांना सांगितले. सदर वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आला. सदर प्रसंगी युवा निरीक्षक इंद्रजित घाटे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, जिल्हा महासचिव अनिरुद्ध वाघमारे, शहराध्यक्ष प्रशांत गोणेवार, महासचिव विनोद इंगळे, आतिश बनसोडे, ज्योतिर्लिंग स्वामी, बंदे नवाज सय्यद, सूरज सिंग दिल्लीवाले, विक्रांत गायकवाड तसेच सर्व तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
राहुल गांधींनी परदेशामध्ये बोलताना भारतातील आरक्षण संपुष्टात आणू अशी वल्गना केली, याचा वंचित बहुजन आघाडी जाहीर निषेध करते. सोलापूरमध्ये लोकसभेच्या मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे आरक्षित जागेवरून लोकसभेवरती निवडून गेल्या. आमचं प्रणिती शिंदेना आव्हान आहे की एकतर राहुल गांधींच्याकडून माफीनामा घ्या, अन्यथा तुम्ही लोकसभा सदस्यत्वाचा राजीनामा द्या. कारण आरक्षणाच्या विरोधामध्ये काँग्रेस कायमच भूमिका घेत आलेली आहे. भारतीय जनता पार्टी उघडपणे आरक्षणाला विरोध करते, परंतु काँग्रेसचा अजेंडा सुद्धा आरक्षणाच्या विरोधामध्ये आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. ओबीसीच्या आरक्षणाला 1950 पासून काँग्रेसनं टाळाटाळ केलेली आहे. मग तो कालेलकर आयोग लागू करण्यासंदर्भात असेल, मंडल आयोगाच्या संदर्भामध्ये असेल, या पद्धतीनं काँग्रेसनं कायमच विरोध केलेला आहे, आपल्या दर्शनास आलेला आहे. ओबीसीच्या बाबतीमध्ये जातनिहाय जनगणनेला सुद्धा काँग्रेसनं विरोध केलेला आहे. नुकताच SC ST मधील आरक्षणाच्या वर्गीकरणाला काँग्रेस शासित राज्यांनी या ठिकाणी समर्थन दिलेलं आहे. ते सुप्रीम कोर्टाचा निकाल आम्ही लागू करू अशी घोषणा केलेली आहे. तेलंगणामध्ये कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी जिथं काँग्रेसचं सरकार आहे तिथं या वर्गीकरणाला आणि क्रिमिनल लागू करण्याला त्यांनी सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. या सर्व गोष्टीचा निषेध आम्ही करतोय, कारण आरक्षणाच्या बाजूनं असल्याचं फक्त ढोंग काँग्रेस करतं, आरक्षणवाद्याची भूमिका घेता असं ढोंग काँग्रेस करतं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.